सकाळी सात वाजल्यापासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मतदानाला सुरुवात झाली. जिल्ह्यातील सर्वच मतदान केंद्रावर मतदार जमायला सुरुवात झाली. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील मतदान केंद्रावर मतदारांनी मतदान केले आणि प्रतिक्रिया दिली. आमचे प्रतिनिधी अनवर अलमनूर जाफर आणि सुमित दंडुके यांनी मतदान केंद्रावर जाऊन आढावा घेतला आहे, बघूयात.
नमस्कार. आज तेरा मे, छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यात आज वोटिंगचा चौथा टप्पा सुरू झालेला आहे. मी सध्या उभा आहे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बूथसमोर आणि इथे सकाळी सात वाजताच वोटिंग सुरू झालेली आहेत. न्यायाधीश नावाचे जे गृहस्थ आहेत त्यांनी पहिल्यांदा वोटिंग इथे बजावलेलं आहे. आपण त्यांची थेट प्रतिक्रिया घेऊयात. सर, आज वोटिंग केलंय, अं, विकासाचे मुद्दे लक्षात घेऊनच तुम्ही वोटिंग केलेलं आहे.
हो.
नेमकं काय ध्येय होतं वोटिंग करण्याचं?
हो. काय नाही, मतदान करणे हा आपला हक्क आहे आणि ते करणं मी त्या करण्यासाठी आम्ही आई आणि मिसेस या दोघांसोबत आम्ही सकाळीच पहिल्यांदा हे मतदानाचं पवित्र काम हे करण्यासाठी आम्ही आलेलो आहे आणि ते आत्ताच पार पाडलेले आहे.
किती वोटिंग होतं सर तुमचं?
हे माझं जवळजवळ बरेच झालं. माझं आता वय सिक्स्टी फाईव्ह आहे, हां, पासष्ट वर्ष आहे.
पासष्टव्या वर्षीचं.
आईचं वय त्र् त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्षाचं आहे आणि मिसेसचंही साठ वर्षाचं.
बरं बरं.
हां, तर अशा प्रकारे पवित्र काम हे करण्यासाठी आम्ही सकाळीच उठून पै पहिल्यांदा हे काम करावं आणि नंतर पुढच्या कामाला लागावं या हेतूने आम्ही इथं आलेलो आहे आणि पवित्र काम हे क करण्यासाठीच महत्त्वाचं आमचं आलेलं आहे.
आता जे तरुण किंवा जे लोक मतदान टाळतात, आजच्या दिवशी सुट्टीचा उपभोग घेतात पण मतदानाला जात नाही, त्यांचा तुम्हाला तुमचा त्यांना संदेश काय असेल?
नाही, मतदानाचा हक्क हा प्रत्येकाने उपभोगलाच पाहिजे आणि केलाच पाहिजे, कारण मतदानानेच आपण देशाचं सेवा करू शकतो. काय देशाला पाहिजे ते देशाला उच्च प्रमाण, तर ते प्रत्येकाने हा मतदानाचा हक्क आपल्याला पाहिजे त्याला मतदान करा, त्याविषयी हे काही नाही, परंतु मतदानाचा हक्क हा भोग म्हणजे उपभोगलाच पाहिजे आणि केलाच पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
तर या क्षणाला आपण बूथमध्ये आहोत आणि हे बोट आता आपल्या सगळ्या छत्रपती संभाजीनगरकरांना दाखवायचं आहे. ही निशाणी आहे लोकशाहीला सुदृढ करण्याची. मी अनवर अलमनूर जाफर, छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोरून.
छत्रपती संभाजीनगर अ, जिल्ह्याचं मतदान अ, सकाळपासून सुरू झालेलं आहे. अ, सकाळी सात वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात विविध ठिकाणी अ, अ, मतदानाला सुरुवात झाली आहे. अ, जिल्ह्याची एकूण आकडेवारी जर बघितली तर सात पॉईंट बावन्न टक्के मतदान अ, आतापर्यंत झालेलं बघत मिळालं आहे. आता आपण आहोत अ, शहरातील अ, शारदा मंदिर कन्या प्रशाला येथे. या ठिकाणी आपण बघू शकता अ, मतदान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक अ, आलेले आहेत. अ, मतदानाची प्रक्रिया अ, पार करण्यासाठी आणि लोकशाही बळकट करण्यासाठी हे नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. अ, काही मतदान अ, केलेले नागरिक आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. ताई, काय सांगाल, मतदान केलंय, काय अनुभव?
हो, मतदान केलंय. अनुभव आपल्या देशाच्या विकासासाठी आमचं मतदान फार योग्य आणि फार महत्त्वाचं ठरणार आणि या देशाच्या विकासासाठी आम्ही योग्य मतदारालाच, योग्य उमेदवारालाच मतदान केलेलं आहे.
आज सुट्टी असती मतदानाची खरं तर, काही लोक मतदान न करता त्या सुट्टीचा आनंद घेतात, त्यांच्यासाठी काय सांगशाल तुम्ही?
हं. नाही, अतिशय अयोग्य करतात ते. आपल्या देशासाठी यांनी मतदान करायलाच हवं.
सर्वांना ॲक्च्युली आता सुट्ट्या सुरू आहेत, पण मतदानासाठी त्यांनी यायलाच पाहिजे. पाच मिनिट मतदानासाठी दिले तर काय होतं देशाच्या भविष्यासाठी? करायलाच पाहिजे.
आणखी आणखी नाही आपल्यासोबत काय लोक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तुम्ही मतदान केलंय, काय अनुभव होता, कसं वाटलं मतदान?
हो, केलं ना. मी रेग्युलर मतदान करतो आणि हा म्हणजे जसा जन्मसिद्ध हक्क असतो आपला, तसंच हे देशाला बळकट करण्यासाठी हे सर्वात महत्त्वाचं काम आहे. म्हणजे ब्रश नंतर करतो मी घरी जाऊन, पण मतदान आधी करतो.
क्या बात आहे. असे काय लोक आहेत जे ब्रश अगोदर आणि ब्रश नंतर आणि मतदान अगोदर अ, हीच मतदानाची जनजागृती आपल्या आपल्यासोबत काही आणखीनही नागरिक आहेत, त्यांनी मतदान केलंय. एक आजी आपल्याला दिसत आहे ज्यांनी आज मतदान केलंय. आजी, काय सांगाल, मतदान केलंय का तुम्ही? मतदान केलंय का? किती वर्षाचे आहेत, काय वय तुमचं?
बोल ना, थारो वय बोल ना, किती सत्याऐंशी
सत्याऐंशी.
सत्याऐंशी वर्षाचे.
वर्ष.
काय वाटतंय मतदान करून, कसा अनुभव आहे?
हां,
अनुभव कसा आला?
कॅन वाटत
चांगलं वाटतंय. आता काही तरुण पिढी आहे जे मतदान करत नाही, सुट्टीचा आनंद घरी बसून घेतात, त्यांना काय सांगशाल तुम्ही?
करणार आहे ना त्यांनी.
त्यांनी करायला पाहिजे, बोल म्हणलं.
आता ह्या वर्षीच आम्ही असं केली की आमच्या घरी येऊन मतदान कर. आता कोणाचे नाही, आम्हाला मतदान करणं जरुरी.
मग तुम्ही केलंय का मतदान?
हो हो मी मतदान खूप चांगलं वाटलं.
कसा अनुभव, काय वाटतं, काय संदेश देणार जनते?
मी सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे. देश देश जर घडवायचा आहे, देश बदलायचा आहे आपल्याला, तर सगळ्यांनी पुढे येऊन आपला जो हक्क आहे तो यूज करायला पाहिजे.
नक्कीच.
देशच आहे ना आपल्या जगासाठी कोणी.
तर ह्या आजी होत्या. असे अनेक लोक आहेत जे आज वेळात वेळ काढून या ठिकाणी मतदान करताय आणि सर्वांनी अ, हा आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, अ, असे देखील अ, आवाहन अ, आम्ही आमच्या माध्यमातून अ, करतोय.
ठरो ठरो.
मी Sumit Danduke, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.